नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 इतिहास या विषयासाठी आपण पर्टिक्युलर हा मार्गदर्शक स्वरूपाचा व्हिडिओ लेक्चर आहे. मित्रांनो, जर आपण 15 जून 2025ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 2 history मधून जर आपण टार्गेट केलेली आहे आणि ही परीक्षा आपल्याला कठीण स्वरूपाचं डिफिकल्ट आपल्याला जर वाटलेलं आहे आणि पुढची म्हणजे 2026ची परीक्षा आपण टार्गेट करूया असं जर आपलं विचार आहे, किंबहुना जे विद्यार्थी मित्र आता सध्या PG लेवलला आहे आणि त्यांना समोर चालून असिस्टंट प्रोफेसर व्हायचा आहे, किंवा मग जे विद्यार्थी मित्रांनी पहिला अटेम्प्ट हा फक्त द्यायचं, पेपर कसं असतं, त्याचं स्वरूप काय असतं हे जाणून घेण्यासाठी जर परीक्षा आपण दिलेली असेल तर नक्कीच ही परीक्षा आपल्याला थोडा कठीण स्वरूपाची वाटलेली आहे. अशा वेळी आता समोर म्हणजे 2026ला येणारी जी परीक्षा आहे या परीक्षेचा आपण तयारी कसं करायला हवं असं जर प्रश्न आपल्या मनामध्ये आहे तर हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया की पेपर 2 इतिहास या विषयाला जर आपण टार्गेट करीत आहात तर आपण कोणतं बुक असू द्या किंवा मग आपल्याला कोणतं असं वाटचाल करायला हवी, अभ्यास आपण कसं करायला हवं जेणेकरून हे संपूर्ण पेपर आपण क्वालिफाय होऊ शकतो. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतात. एक पेपर 1 असतो, हा पूर्णतः जनरल असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि पेपर 2 हा सब्जेक्टिव्ह असतो. अनेक विद्यार्थी मित्र विविध विषयातून, जसं काही विद्यार्थ्यांचं इतिहास, कोणाचं राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कॉमर्स अशा विविध विषयातून पेपर 2 आपण देत असतो. आणि स्पेशली जर आपण इतिहास या विषयातून पेपर देणार आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामध्ये आपण काय करायला हवं, 2026चं आपल्याला वाटचाल कशा प्रकारे करायचं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सो आपण सुरू करूया व्हिडिओ लेक्चरला. पण व्हिडिओ लेक्चर सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026 म्हणजे 2026 साठी आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. ती बॅच सुरू होत आहे 21 जुलैपासून. सो 21 जुलैपासून महाराष्ट्र सेट पेपर 2 इतिहासची बॅच सुरू करीत आहोत. तर या बॅचची व्हॅलिडिटी लक्षात घ्या, 1 इयर्सपर्यंत या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी आहे. म्हणजे जरी आता जरी तुम्ही जॉईनिंग केलं तरीही जेव्हा सेट परीक्षा होणार तोपर्यंत याची व्हॅलिडिटी असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. डेली बेसिसवर 12 वाजता history चे क्लासेस होणार. यामध्ये आपले सगळे history रिलेटेड डाऊट क्लिअर होत जाणार आणि फक्त डाऊटच क्लिअर होणार असं नाही, तर यामध्ये मित्रांनो रेकॉर्डेड स्वरूपाचे देखील सेशन्स अवेलेबल आहे. रेकॉर्डेड सेशन्सचा फायदा असं होतो, इन केस आपण एखादी सेशन मिस केलं तर आपण तो रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील बघू शकतो. या व्यतिरिक्त आता बघा, इतिहासाचं एकच बुक परिपूर्ण आहे असं आपण म्हणू शकत नाही. अशा वेळी विविध बुक्सचा रेफरन्स घेतलेले नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. या नोट्स अपडेटेड स्वरूपाचे टॉपिक्स देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. सो हे नोट्स आपल्या सगळ्यांसाठी एक्झामिनेशनला खूप महत्त्वपूर्ण स्वरूपाचे ठरणार आहे. इतकंच नाही तर मागील वर्षी प्रश्न कसे विचारलेलं, एकूण परीक्षेला प्रश्न विचारण्याची शैली कशी आहे, किंबहुना कोणते असे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे जे आपण व्यवस्थितरित्या येणाऱ्या परीक्षेसाठी अभ्यास करायला हवं, हे सगळं मित्रांनो PYQsचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला कळून येतं. त्यामुळे लास्ट 10 इयर्सचं PYQs आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं आणि यावर आधारित 20 मॉक टेस्ट, म्हणजे हे पूर्णतः पेपरचं स्वरूप ज्याप्रमाणे असतं त्या प्रकारचं 20 मॉक टेस्ट आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त एव्हरी सॅटरडेला आपलं एक वीकली जे इव्हॅल्युशन आहे, वीकली टेस्टसुद्धा अवेलेबल आहे. सो बॅच नक्कीच मित्रांनो 21 जुलैपासून आपण सुरू करीत आहोत. यावर पेपर 2 history वर पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा complete course with paper 1 available आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून 21 तारखेपासून जी आपली इतिहास या विषयाची बॅच सुरू होत आहे त्यामध्ये आपण प्रिपरेशनला सुरुवात करू शकतो. तर आपल्याला करायचं काय आहे बघा, सर्वप्रथम आपण सगळ्या विद्यार्थी मित्रांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, कुठलीही एक्झामिनेशन जेव्हा आपण टार्गेट करीत असतो सो त्या एक्झामिनेशनचं पॅटर्न काय आहे. तर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपण बघतो पेपर 1 हा जनरल पेपर आहे, यामध्ये देखील 10 युनिट आपल्याला दिलेले आहे आणि पेपर 2 असे 2 पेपर आहे. आता पेपर 2 पर्टिक्युलर history मधून जर आपण टार्गेट करीत आहात तर लक्षात घ्या, ओके. हां, या व्यतिरिक्त history मध्ये 10 युनिट आहे. या 10 युनिटला आपण 4 भागामध्ये डिवाइड करून घेत असतो आणि यावर आधारित आपण अभ्यास करतो. ठीक आहे. तर इतिहासाचं सर्वप्रथम आपण काय करा, 10 युनिटचं सिलेबस समोर ठेवा, कारण कोणत्याही परीक्षेचं सिलेबस आपल्यासमोर असायलाच हवं. हे खूपच इम्पॉर्टंट असतं कोणत्याही परीक्षेला टार्गेट करण्यासाठी. So first of all syllabus आपल्यासमोर असायला हवं. सिलेबस आपल्यासमोर आहे तर एकदा आपल्याला सिलेबसमध्ये कुठलं घटक इन्क्लूड केलेले आहे हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर इतिहास या विषयामध्ये प्राचीन इतिहास आपल्याला पूर्णतः देण्यात आलेला आहे. मध्यकालीन इतिहासाचं यामध्ये समावेशन आहे. फक्त मध्यकालीनच नाही तर आधुनिक इतिहास देखील मित्रांनो यामध्ये इन्क्लूड आहे. आधुनिक इतिहासामध्ये आपण करंट 1990 पर्यंतचा टाइम पिरियड जो आहे अभ्यास करीत असतो. या व्यतिरिक्त एक युनिट आहे इतिहास लेखन शास्त्र म्हणून. इतिहास लेखन शास्त्र अशा प्रकारचं 4 भाग करून घ्या आपल्या सिलेबसचं आणि एकदा नक्की आजच तुम्ही बघा की हा संपूर्ण सिलेबस कशा स्वरूपाचा आहे म्हणून. इतकं जेव्हा आपण क्लिअर करून घेतलेलं, सिलेबसचा भाग झालेलं, त्यानंतर सेकंड तुमच्यासाठी महत्त्वाचं स्टेप ठरेल ते म्हणजे PYQs. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर काढा. ॲटलीस्ट 5 इयर्स जे आहे याचं क्वेश्चन आपल्याला काढायला हवं. यातून काय होतं, एक पूर्वकल्पना जी आहे आपल्याला येत असतं की आपण मागच्या 4-5 वर्षामध्ये पर्टिक्युलर आपल्या एक्झामिनेशनशी रिलेटेड कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले आहे, एन्शंटवर कसं प्रश्न विचारतात, मध्यकालीनवर कसं प्रश्न विचारतात, इतिहास लेखनला धरून कसं प्रश्न विचारतात. आता मित्रांनो याचा फायदा कसा होतो माहीत आहे का? म्हणजे जेव्हा आपण पर्टिक्युलर एखादी टॉपिक वाचत आहोत, जसं की एखादी साहित्यिक स्रोतांवर भरपूर प्रश्न आपल्याला परीक्षेत आलेले दिसून येतात आणि समजा आपण PYQs यापूर्वीच केलेलं आहे समजा, ठीक आहे, PYQs जर आपण पहिलेच केलेलं आहे तर याचा फायदा असा होतो की जेव्हा आपण तो अभ्यास करतो तेव्हा आपल्या लक्षात येत असतं की नाही, या भागातून आपल्याला काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे. याचा अर्थ परीक्षेसाठी PYQs topic सुद्धा कुठे ना कुठे खूप इम्पॉर्टंट रोल जे आहे प्ले करताना आपल्याला दिसून येतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं स्टेप ठरेल, आता सिलेबस माहीत झालेला आहे, PYQs आपण काढून घेतलेले आहे, PYQs topic आपल्याला मिळालेला आहे. तर थर्ड महत्त्वपूर्ण स्टेप्स आहे की तुम्ही स्वतःच्या नोट्स बनवा. कारण इतिहास हा एक असा विषय आहे की फक्त वाचून होणार नाही आणि हा प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक लहान ते मोठ्या अशा सगळ्याच बाबी आपल्याला नोट डाऊन करून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा एक्झामिनेशनला 1 मंथ बाकी असतं किंवा 2 महिने बाकी असतं तेव्हा खूप जास्त विद्यार्थी संभ्रम निर्माण करून घेतात आणि आता काय करायचं अशा प्रकारचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये उपस्थित होतं. तर अशी वेळ मित्रांनो तुमच्यावर येऊ नये, त्यामुळे स्वतःच्या नोट्स तयार करा. आता यातून होतंय काय, पहा, सुरुवातीपासून जर अभ्यास केलेलं तर परीक्षा कधीच आपल्याला कठीण वाटणार नाही. ठीक आहे, किंवा परीक्षेमध्ये देखील जेव्हा प्रश्न विचारले जातात तर ओव्हरऑल अंडरस्टँडिंग लेवल आपलं काय आहे त्यावर आधारित आपल्याला प्रश्न येताना दिसून येतं. म्हणजे ओव्हरऑल आपलं सब्जेक्टिव्ह नॉलेजलाच धरून आपलं पेपर 2 असतं. त्यामुळे आपल्याला अभ्यासही त्याच वेळी करायचा आहे, जेणेकरून सगळ्या आपल्या संकल्पना जी आहे ते क्लिअर होत जाणार.
यासाठी काय करायचं, एक अत्यंत बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपल्याला अभ्यास करायचं. आता फक्त history आहे म्हणून मी बोलत आहे अशातलं भाग नाही, तर इतर जरी आपण सब्जेक्ट असेल तरी देखील तुम्ही या गोष्टी लक्षात घ्या आणि स्वतःच्या नोट्स हा खूप महत्त्वाचं ठरतं. इतकंच नाही म्हणजे फक्त एक्झामिनेशन तुम्ही क्वालिफाय करून घेतलं आणि झालं असं नाही, समोर मित्रांनो इंटरव्ह्यूज देखील आपल्याला द्यावं लागतं आणि जेव्हा इंटरव्ह्यूला जाणार तेव्हा नक्कीच आपलं स्पेशलायझेशन पेपर 2 मध्ये आहे, सो आपल्याला पेपर 1चं नाही तर पेपर 2चंच प्रश्न जे आहे पर्टिक्युलर इंटरव्ह्यूजमध्ये देखील विचारले जातात. म्हणजे यातून होते काय, अभ्यासाच्या माध्यमातूनच आपल्याला हे गोष्ट आपण साध्य करू शकतो. त्यामुळे नोट्स सेल्फ मेड तुम्हाला करायला हवी. या व्यतिरिक्त MCQ practice आपल्याला करायला हवं. का बरं MCQ प्रॅक्टिसवर आपण इतकं फोकस करायचं, कारण MCQ practice जेव्हा करणार ना तेव्हाच वस्तुनिष्ठ म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जे आहे ते ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये परीक्षा होत असते आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाची जेव्हा परीक्षा होत आहे तर नक्कीच प्रश्न कसं सोडवायचं हा एक मोठा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येताना आपल्याला दिसून येतं. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण 2026ची परीक्षा टार्गेट करीत आहात तर नक्कीच एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे. एक्झामिनेशनचं पेपर 2चं सिलेबस काढा, सिलेबस एकदा डोळ्याखालून जायला हवं. लास्ट ॲटलिस्ट 5 इयर्सची तरी तुम्ही क्वेश्चन पेपर काढायला हवं आणि त्या क्वेश्चन पेपरमधील PYQs topic तुम्हाला एकदा तरी ॲटलिस्ट बघायचा आहे. अभ्यास करीत असताना कुठलाही भाग जरी तुम्ही अभ्यास करता तर स्व नोट्स तयार करायला शिका, कारण इतिहास आज जरी तुम्ही वाचत आहात तर 4 महिन्यापर्यंत तुम्हाला लक्षात राहतं नाही राहत याचं काहीच खात्री नसतं, कारण वरवर अभ्यास केलं तर नक्कीच आपल्या काहीच बेसिक गोष्टी जी आहे ते क्लिअर होत नसतं. त्यामुळे अशा वेळी तुम्हाला या सगळ्याच गोष्टी जी आहे ना लक्षात घ्यायलाच हवं आणि तुमच्या सगळ्यांसाठी येणाऱ्या परीक्षेचं जर टार्गेट तुम्हाला करायचं आहे, तो आपला गोल जर आहे तर नक्कीच तुम्ही हे लक्षात घ्या. सोबतच MCQ practice, कारण ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये जर एक्झामिनेशन आहे तर नक्कीच आपल्याला MCQsची प्रॅक्टिस करायला हवी. या व्यतिरिक्त आता तुमच्या मनामध्ये आणखीन एक प्रश्न असेल की मॅडम बुक्सचं कसं करायचं, कारण आम्ही जो पेपर बघतो त्यामध्ये आम्हाला काहीच कळत नाही की कुठून आलेलं काय आलेलं, कारण आम्ही तिथपर्यंत अभ्यास केलेलं नाही किंवा त्या वेनी आपण कधीच अभ्यास करीत नसतो. तर मित्रांनो, जर बुकविषयी जर तुम्हाला प्रश्न आहे तर आपल्या नोट्सही खूप व्यवस्थितरित्या तयार केलेल्या आहे, तर त्यालासुद्धा रेफरन्स करू शकता.
किंबहुना अनादर बुक्सविषयी तुम्हाला माहिती हवी आहे तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सुचवू शकता, जेणेकरून त्यावर आधारित देखील मी तुम्हाला मार्गदर्शक स्वरूपाचं व्हिडिओ नक्कीच प्रोव्हाइड करेल. सोबतच तुम्ही लक्षात घ्या की 21 जुलैपासून history ची मी बॅच सुरू करीत आहे आणि तुम्हाला 100% यामध्ये मार्गदर्शन सुद्धा मी करणार आहे की परीक्षा आपल्याला कशा प्रकारे टार्गेट करायचं आहे किंवा कसं आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामुळे 21 जुलैपासून सुरू होणाऱ्या history च्या बॅचला तुम्ही जॉईन करून घ्या. बघा, ऑफिशियल्स नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहे, तुम्हाला विजिबल आहे. ठीक आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपण व्यवस्थितरित्या मित्रांनो टार्गेट करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नक्कीच जर तुमच्या परीक्षेसाठी कुठे ना कुठे या व्हिडिओ लेक्चरचं हेल्प होत असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर बॅचेस जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेची तयारी आपण योग्यरित्या करू शकतो. Thank you so much.